बातमी पुण्यामधून आहे. पुण्यामधील नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण धरणांमधून पाण्याचा विसर्ग सोडण्यात येतोय. खडकवासलामधून मुठा नदीमध्ये 27,016 घनफूट विसर्ग सोडण्यात आलेला आहे, तर मुळशी धरणामधून मुळा नदीमध्ये 27,609 घनफूट इतका विसर्ग करण्यात येतो आहे. पवना धरणामधून 5,000 घनफूट विसर्ग करण्यात येतो आहे आणि त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतो आहे. कोणत्या भागामध्ये किती पाऊस पडलाय पाहूयात. मावळ उजनीचा जर भाग पाहिला तर 266 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. मुळशी धावडी कॅम्पमध्ये 218 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. भीमाशंकरमध्ये 166 मिलीमीटर तर वेला पानशेतमध्ये 112 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे.